नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज ठाकरे यांच्या वक्तव्यावर सुषमा अंधारे यांचा निशाणा. राज ठाकरे यांनी राज्यातील दोन मोठे नेते शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यावर मोठी टीका केली आहे. मनोज जरांगे यांच्या आड या दोन नेत्यांचं राजकारण सुरू आहे, अशी टीका राज ठाकरे यांनी आपल्या मराठवाडा दौऱ्यात केली आहे. या टीकेवर शिवसेना गटाच्या नेत्या सुषमा अंधारे आपली प्रतिक्रिया देताना राज ठाकरे यांच्या मराठवाडा दौऱ्यात त्यांना मराठा बांधवांच्या अडवणुकीला सामोरे जावे लागल्याने त्यांना कदाचित फ्रस्ट्रेशन आलेले असावे, अशी टीका केली आहे. त्या पुढे म्हणाले की राज ठाकरे यांनी मोहळ उठवण्याचं काम करू नका असा इशारा शरद पवार आणि ठाकरे यांना दिला असला तरी इशाऱ्याची भाषा त्यांच्यात आणि देवेंद्रजी यांच्यात तसेच एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यात सुरूच असते, अशी टीका शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांनी केली आहे. एकीकडे लाडकी बहीण म्हणायचं, दुसरीकडे आपल्या मणिपूरच्या महिला असो की खेळाडू विनेश फोगाट असो, गृह मंत्रालयाच्या अधिकाऱ्यासमोर एका महिलेला देवेंद्र फडणवीस त्यांचे निकटवर्तीय शिवतारे यांनी केलेली मारहाण आणि पोलीस उघड्या डोळ्यांनी पाहतात, हे पाहत महिलांना त्यांच्या 1500 रुपयांपेक्षा सुरक्षेची खरी गरज आहे, अशी टीका सुषमा अंधारे यांनी केली आहे.
ते चर्चाबाह्य होत असले तरी त्यांच्याकडून जरा मला धीरगंभीर आणि प्रगल्भ अशा प्रतिक्रियांची अपेक्षा आहे. मराठवाड्यामध्ये त्यांना ज्या पद्धतीने एक उद्विग्नता आलेली असावी, ज्या पद्धतीने मराठा आंदोलकांनी ठिकठिकाणी त्यांचा रस्ता अडवला, त्यामुळे फ्रस्ट्रेशनमधून कदाचित खूप जास्त फ्रस्ट्रेट झाल्यामुळे अशी काही विधानं त्यांच्या तोंडी येत असतील.
माझ्या वाट्याला जाऊ नका, मोहोळ उठलं तर तुमच्या सभा होऊ देणार नाही, असा देखील त्यांनी इशारा दिलेला आहे.
नाही, त्यांना जे इशारे द्यायचे त्यांनी इशारे द्यावे, कारण इशाऱ्या इशाऱ्यांची भाषा त्यांच्यामध्ये, देवेंद्रजींमध्ये, एकनाथ भाऊंमध्ये ती जास्त होते. त्यामुळे ज्यांना ती इशाऱ्या इशाऱ्याची भाषा कळते, खुणवा खुणवीची सांकेतिक भाषा कळते, वेषांतराची भाषांतराची भाषा कळते, तर त्यांना त्यांनी सांगायला हरकत नाही.
ताई, महाविकास आघाडीचं सरकार असताना बच्चू कडूंना उद्धव ठाकरेंनी मंत्रिपद दिलं होतं, मात्र महायुतीमध्ये त्यांना मंत्रिपद दिलं गेलं नाही. त्यांनी सातत्यानं तर पाहिलं तर बच्चू कडू राज्य सरकारवर टीका करत असतात. काल सुद्धा संभाजीनगरमध्ये बच्चू कडूंनी मोठा मोर्चा काढला आणि शरद पवारांची भेट घेतली.
बच्चू कडू हे स्वतंत्र प्रज्ञेचे आणि एका स्वतंत्र अशा शीर्षकाखाली काम करणाऱ्या एका राजकीय संघटनेचे प्रणेते आहेत. त्यामुळे त्यांनी कुणावर टीका करायची, कुणाबद्दल काय स्टेटमेंट करायची, हा कम्प्लिटली त्यांचा लुकआउट आहे. He is not answerable to anyone. म्हणजे महायुती काही त्यांचं घर देऊन घेऊन चालवत नाही की जेणेकरून त्यांनी महायुतीचं फार आब राखून वागलं बोललं पाहिजे. त्यांना जे वाटतंय ते त्यांच्या पद्धतीने मांडत आहेत आणि मला वाटतं की त्याच्यावर आपण काही टिप्पणी करण्याचं कारण नाही. मी माझ्या पक्षाची बांधणी कशी असेल, संघटन कसं वाढेल याकडे लक्ष दिलं पाहिजे.
महाविकास आघाडीच्या वाटेवर असल्याचं बच्चू कडू बोललं जातं.
माझ्यापर्यंत अशी कुठलीही बातमी आलेली नाही, त्यामुळे मी असं कुठलंही प्रीमॅच्युअर स्टेटमेंट करणार नाही. आणि एखाद्या नव्या भिडूला सोबत घ्यायचं की नाही घ्यायचं हा संपूर्णतः तीन पक्ष जे महत्त्वाचे या महाविकास आघाडीचा भाग आहेत त्या पक्षांचे ज्येष्ठ नेते सर्वस्वी ठरवतील आणि त्यांनी जी निर्णय प्रक्रियेमध्ये जो काही निर्णय घेतलेला असेल त्याची अंमलबजावणी राज्यभर करण्याची जबाबदारी माझ्यासारख्या शिवसैनिकाची आहे.
3 दिवस उद्धव ठाकरे हे दिल्ली दौऱ्यावर होते. आपण जर पाहिलं तर मुख्यमंत्री पदावरून सध्या महाविकास आघाडीमध्ये चढाओढ सुरू झालेली आहे. शिवसैनिक म्हणतो, ठाकरे शिवसैनिक, की मी उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री होणार. काँग्रेसचे लोक म्हणतात की नाना पटोले मुख्यमंत्री होणार.
असं कुणीही काहीही म्हणत नाही. मला वाटते माध्यमांनी सुद्धा कलगीतुरा रंगवू नये, कारण काल मी आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज बाबा पुण्यामध्ये एकत्रित होतो आणि पत्रकारांना सुद्धा आम्ही एकत्रितपणे सामोरे गेलो आणि तेव्हा त्यांनी सांगितलं की आमच्याकडे छोटा भाऊ मोठा भाऊ अशी कुठलीही रस्सीखेच नाही आहे. ते महायुतीत काय असायचं ते असू देत, म्हणजे अजितदादाच्या प्रवक्त्याने कधी राज ठाकरेंच्या लोकांच्या अंगावर जायचं किंवा भाजपच्या लोकांनी शिंदेसाहेबांच्या कार्यकर्त्यांचे कपडे फाडायचे, ते त्यांच्याकडे काय होत असेल ते होत असेल. आमच्याकडे असं कुठलीही रस्सीखेच नाही. जागा वाटपाची जी बैठक आहे ती प्राथमिक बैठक पार पडलेली आहे. 16 तारखेच्या वज्रमुठीच्या नंतर अजून एक बैठकीची फेरी पार पडेल. त्यानंतर तीनही पक्ष किती जागा लढवणार आहेत आणि ज्या जागा त्यांचा जो आकडा ठरलेला असेल त्यातल्या कोणत्या जागा कोणत्या पक्षाच्या आहेत हे सुद्धा चित्र फार फार तर एक 25 ऑगस्टपर्यंत पूर्णतः स्पष्ट होईल.
ताई, हे शिवसेना शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनी एक बाईट दिलेलं आहे की उद्धव ठाकरेंनी दिल्लीमध्ये करोडोचा घोटाळा केलेल्या गुप्ता बंधूंची भेट घेतली. गुप्ता बंधू हे दक्षिण आफ्रिकेतील एका घोटाळ्यातील आरोपी आहे म्हणून. तर
काही काही लोकांवर मी प्रतिक्रिया देणं जाणीवपूर्वक टाळते. त्यापैकी नरेश म्हस्के एक आहेत. नरेश म्हस्के खासदार झाले किंवा खासदारकीपेक्षा अजून काही जरी त्यांना मोठं मिळालं तरी त्यांची जी बौद्धिक ऐपत आहे ना ती अजूनही चिंधी चोराचीच राहील. ती ऐपत त्यांची काही वाढणार नाही. त्यांना तो आब म्हणजे प्रत्येक पदाचा एक एक ऑरा असतो आणि तो ऑरा, तो सन्मान राखता आला पाहिजे. नरेश म्हस्केसारखे काही लोक आहेत की त्यांना हे लक्षातच येत नाही की अरे आता आपण खासदार झालोय, आता आपण काही ठाण्यातले कुठले तरी लल्लू पंजू वसुली करणारे कुणी ना वसुली भाई नाही राहिलेलो, आता आपण खासदार झालोय, आपण आता खासदार झाल्यासारखं वागलं पाहिजे. पण असो, आपण त्यांच्याकडून काही अपेक्षा करू नये आणि मला त्याच्यावर फार स्पष्टीकरण द्यायची सुद्धा इच्छा नाही, कारण नरेश म्हस्केच काय, नरेश म्हस्के ज्यांच्या जीवावर उड्या मारतात त्या एकनाथ शिंदेंना सुद्धा स्पष्टीकरण द्यायला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा साध्यातला साधा शिवसैनिक सुद्धा बांधील नाही. ज्यांना स्वतःच्या पक्षाचे कार्यकर्ते, नेते, ज्यांना स्वतःच्या पक्षाचा एक एक आमदार कुणी द्यायचा, कुठे उमेदवारी द्यायची, द्यायची की नाही द्यायची, मंत्रिमंडळात घ्यायचं की नाही, आपल्या पक्षाच्या लोकांना सुद्धा द्यायचं की नाही, याची सुद्धा परमिशन दिल्लीला हुजरे आणि मुजरे करून घ्यावी लागते. त्यांनी आज केलेलं स्टेटमेंट म्हणजे स्वतःच आरशात बघून केलेलं स्टेटमेंट आहे, एवढंच.